नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
श्रींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना. व्यंकटेश्वरा गणेश उत्सव मंडळ, जवाहरनगर, इचलकरंजी यांच्या वतीने श्रींची मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. हातकणंगले जुना नाका येथे श्रींची मूर्तीची पूजा करून ही मूर्ती पालखीत ठेवण्यात आली. त्यानंतर गणपती बाप्पा मोरया या घोषणे वाजत गाजत आनंदी वातावरणामध्ये स्वामी कारखान्याजवळ येथे आली असता या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यानंतर महाआरती करून गणेश भक्तांच्यासाठी महाप्रसाद ठेवण्यात आला होता. ह्या महाप्रसादाचा भक्तांनी लाभ घेतला. या सोहळ्याचे औचित्य साधून पंचगंगा नदीवर 50,000पेक्षा मृतदेहांना अग्नी देणारे अमरय बसय्या स्वामी यांचा शाल, श्रीफळ, शिल्ड देऊन सत्कार केला. सदरचा हा सोहळा पार पाडण्यास मंडळाचे अध्यक्ष विजय कोराणे, नितीन चिकलगे, राजू कडाले, सुरेश कडपट्टी, मारुती मुदगल, सचिन देवरुकर, शरद भोसले, विजय बाबर, सतीश पाटील, गिरीश किनेकर, नितीन कडाले, शार्दूल मानकर, प्रदीप कडाले, दिनेश कोराणे, सचिन जोशी असे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनी यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार, मी व्यंकटेश्वरा गणेशोत्सव मंडळ, जवाहरनगर, आमच्या मंडळाची थोडी माहिती देऊ इच्छितो. आमच्या मंडळाला ह्या वर्षी 26 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तसेच आम्ही मंडळाची मूर्ती इथं प्रतिष्ठापना केलेली होती. ते आता 25 वर्ष पूर्ण झाल्यामुळे आम्ही ती प्युअर धातूमध्ये त्याची स्थापना केलेली आहे. सकाळी 6 वाजल्यापासून आमची प्रतिष्ठापनेची इथं तयारी सुरू होती. पालखीचे मधून गणपतीची मिरवणूक काढून पूर्ण रस्त्यामध्ये आम्ही रांगोळीने सजावट केलेली होती, फुलांची बरसात केलेली आहे आणि मूर्तीची प्रतिष्ठापना, प्राणप्रतिष्ठापना आम्ही इथं रीतिरिवाजांप्रमाणे आम्ही पूर्ण करून घेतलेली आहे. तसेच चार लोकांच्या मुखामध्ये प्रसाद जावा म्हणून आम्ही इथं दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही महाप्रसाद घातलेला आहे. तसंच आमच्या मंडळाचा एक सुप्त कार्यक्रम म्हणून इचलकरंजी नगरीमध्ये जे आपल्याला नदीमध्ये, जे स्मशानभूमीमध्ये मल्लय्या बसप्पा स्वामी आहेत, त्यांनी यावर्षी 50,000च्या वर मृतदेह दान जाळलेले आहेत. त्यांचा एक आम्ही आमच्या मंडळाच्या वतीने सदिच्छित फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही त्यांचा इथे एक सत्कार केलेला आहे.